मी अभिजित, सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हा आहे आमच्या बदलापूर मधील फिश मार्केट. तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी किती आता वाजले 7 आणि बघा फिश मार्केट बघा आमचा. सुरमई बघा किती ताजी आहे आणि हे काका बघा किती सुंदर अशी सुरमई कापतायत, जणू काही मलईच. मुंबईमधील एक मित्र मला बोलत होता, किती स्वस्त मच्छी असते, त्यापेक्षा मटण घ्यायचं ना. पण आमच्या इथे मटणापेक्षा जास्त ही मच्छी महाग असते, हे त्याला कोण सांगणार. मित्रांनो, आपण पाहू शकता हा चिलापी मासा आहे आणि बघा जिवंत आहे. आणि बदलापूरमध्ये गोड्या पाण्यातील मासे हे जिवंतच भेटतात. आपण जे पाहत आहात ही गोड्या पाण्यातील कोलंबी आहे आणि इतर देखील मासे आहेत. तुम्ही नक्कीच बदलापूरला भेट द्या आणि असे वेगवेगळे मासे नक्कीच खाण्याचा आस्वाद घ्या.